ते नाशिकलाच आहे संपला का अपोशल नाही कसं संपणार मुली आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत ना काहीतरी आश्वासन भेटलं पाहिजे आता एवढे लोक लिहून गेले काहीच लागले तिला आश्वासन नाही ना एवढी दयामायाची माणसं नाही तो नुसतं वाढली माणसं काय हो जरा बालाजी पाटील चाकूरकर बोलणार आहेत आमदार साहेब नमस्कार मंत्री साहेब नमस्कार, नमस्कार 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 मंत्री महोदय साहेब तुम्ही तिथं आलात भेट नाही इथं पूर्ण वेळ आहोत सर या आंदोलनामध्ये आंदोलनात तुम्ही हो बालाजी पाटील चाकूरकर बोलतो लातूर जिल्हा मी आपल्याला भेटायला आलोय ना अनेकदा काय करायचं तर आता हे तुमच्या हातातच आहे बघा साहेब काय करू सांगा आता या लेकरांना रोजगार द्या आणि या लेकरांना आश्वासित करा आता इथं आठ लेकर चौथा दिवस आहे अमरण उपोषणाला बसलेत सगळ्यांची प्रकृती आता चिंताजनक आहे आणि राज्य सरकार तर सोडा सर पण सरकारचा प्रशासनाचा अधिकारी सुद्धा या ठिकाणी एक कौशल्य विभागाचा सहाय्यक आयुक्त सोडता कोणही भेट द्यायला आलेलं नाही आणि प्रशिक्षणार्थ्यामध्ये थोडीशी वातावरण चिंतेच आणि नाराजीचं मला मी भाजपचा आहे तुम्ही शिवसेनेचे आहात आपण महायुतीचे घटक आहोत आपल्या महायुतीला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नुकसान होऊ नये ही माझी तळमळ आहे एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी आणि त्यांचे परिवारातले पाच पाच सदस्य अकरा बारा लाख जर पेटून आपल्या विरोधात उठले तर आपला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुपडा साफ करतील यासाठी ही भूमिका जरा देवाभाऊला जरा सगळे जर मिळून सांगा आणि आपण जरा दबाव गट वापरा सर आपला काय आलं आता गोष्टी गोष्टीसाठी आम्ही आहोत कारण एकनाथ शिंदे साहेबांनी हे सुरू केलेलं काम होत आता हे पुढं तस हे मंत्री मुख्यमंत्री झाल्यानंतर खरं म्हणजे त्याने याच्यावरती विचार करणं गरजेचं होतं आ, आ, हो हे काय करणार काय सगळ्या अडचण नाही करत म्हणजे थोडस आपण जे सहयोगी पक्ष आहोत मध्ये आमची तयारी आहे नाही देवा आपल्याला जरा दबाव करावा लागेल सर नाहीतर हे नाही आता हे इलेक्शन पिरियड मध्ये सुद्धा हे मैदान सोडणार नाही असं चित्र आहे तुमचा निरोप जाऊ दे आम्ही आमचा निरोप देतो हो बाबांना बोला साहेब हा वर काही कळजलं गेलं बाबा आम्हाला खनखन बोला आहोत बाबा काय ठीक आहे हे hey, बघा काही काय आहे ना कुणा तरी मंत्र्याला बोलायला तर आले आपल्याला बाबा मुळे जरा टाळ्या <laughs> वाजवा बाबा साठी